नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर चला इथून जिथून एंड केला ब्लॉग तिथूनच चालू करूया. आणि केस माझी अशी बांधलेत मी वरती. आता मी आणि अनुष्का हे जे बेडरूममधलं सामान आहे ते बाहेर काढून बेडरूम साफ करून घेतो, म्हणजे इकडे झोपायला होईल रात्री. आम्ही दोन दिवस झाले, खूपच वाईट येते यार, खूप वाईट येते, खूप वाईट येते. हां, आम्ही दोन दिवस झाले बाहेरच हॉलमध्ये झोपत होतो. तर हे आज आपण साफ करूया. हळूहळू हळू करायचं, जास्त लोड नाही घ्यायचा कामाचा,
चल ना.
आणि माझ्याने होत पण नाही इतकं पटापट करणं. चल नुसती चलना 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 बस.
मग एकदा बोलते म्हणून
चला करून घेऊया. ही पहिली आधी सामान बाजूला काढायला पाहिजे तरच होणार, कारण थोडं पाणी टाकून सगळं धुवून घेते. चला हे बघ, हे कपडे दिसतोय, हे सगळी बाहेर ठेवायची, ही सगळी बाहेर ठेवायची. चला दाखवते, अनुष्का आहे ना काम करत आहे हॉलमध्ये, थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा सगळं साफ करते, साफ करत आहे माझी पोरगी. आऊच, मी गपचूप बोलणार होती अनुष्का काम करते म्हणून. हे बघा क्लीन केला सगळा हॉल, क्लीन करत आहे. मोठी झाली पोर माझं. ए दे इकडे ठेवते उचलून. साफसफाई करत आहे. थोडा वेळच लागतोय सगळ्या गोष्टींना, कारण सगळ्या गोष्टी आणल्या होत्या थोड्याफार, जास्त नको त्या गोष्टी पण आणलेल्या, त्याच्यामुळे सगळा पसारा पसारा इथे येऊन तिथे असताना टाकून द्यायला पाहिजे होत्या त्या, पण आता जाऊ दे. इकडे हिने कचरा भरून ठेवला. आता कचऱ्याचं विचारायला पाहिजे, कचऱ्याची कचरा घेऊन जायला कोण बाई येते का इथे, कारण खाली ना डस्टबिन नाही आहे, माहिती आहे ना अनुष्का?
कुठे टाकतात काय माहिती, त्या दिवशी तर बाई गेलेली
कुठे गेलेली?
कचरा टाकायला. हो साईडला ना, आता मध्येच तू आलीस.
हे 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 मोबाईल का इथे लावलाय, पडेला तर मच्छर येते.
अगं तसं
हा इथे टीव्ही पण लावून घेतला आता. हे बघा त्याने ना हा बरोबर मधोमध टीव्ही नाही लावला, इकडे इकडे लावायला पाहिजे होता, पण त्याने त्या साईडला घेतला, थोडा त्या साईडला इकडे घ्यायचा मधोमध.
हे कचऱ्याच बघ. त्याला वाटलं की त्या साईडला
हे बोर्ड आहे ना त्याच्या बरोबर मध्य मध्ये आला पाहिजे होता तो. आता जाऊ द्या, ठीक आहे, चला लावून तरी घे, झाला एकदाचा.
उठ.
टीव्ही होता म्हणूनच, कारण सगळं टीव्हीमुळे कसं खाली टीव्ही होता ना, ना करता येत होतं काम व्यवस्थित, ना हे करता येत होतं.
त्याच्यामुळे. चला आता आपण काम करूया, घेतो आणि मग तुम्हाला भेटतो हे क्लीन झाल्यानंतर. फ्रेंड्स, रात्रीचे वाजले आहे आता दीड आणि ही अनुष्का तिकडे माझ्यासाठी गरम पाणी करत आहे, कारण माझी कंबर दुखते. याच्यामध्ये गरम पाणी करून पोरगी मला माझी देते. आणि हे बघा तुम्ही, हॉल पूर्ण साफ केला अनुष्काने. आणि मगाशीच झाला, नंतर मी काय ब्लॉग काढला नाही कारण जेवण वगैरे होतं करायचं म्हणून नाही काढला. किचनमधलं आता थोडंफार सामान राहिलंय ते आता उद्या लावते. आणि माझ्यासाठी गरम पाणी करून आणते ती. खूप काम केलं पण अनुष्काने, सगळा खूप सारा पसारा होता इथे, सगळा उचलून बेडरूममध्ये ठेवला, कचरा काढला, नंतर थोडीफार मी लादी धुवायला मदत केली. हा टेबल वगैरे तिनेच धुवून वगैरे लावला, सगळं गॅलरी साफ केली, बाथरूम वगैरे तर आधीच तिने साफ केलेलं. पोरगी हुशार आहे तशी. मी इथे बसली आहे, अनुष्का माझ्यासाठी पाणी आणते गरम करून, कारण आहे ना मी खूप काम केलं ना जास्त, जरा माझी कंबर दुखायला लागली आहे, त्याच्यामुळे थोडं गरम पाणी केलं ना का थोडं दुखायची कमी येते माझी कंबर. बघूया. आणि टी व्ही लावून घेतला, तुम्हाला दाखवला असाल असेल मगाशच्या ब्लॉगमध्ये, मग नाही सॉरी मगाशच्या ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये, म्हणजे मी शूट केलं आहे वाटतं टी व्ही लावलेला, आठवत नाही मला असेल तर. आणि आता उद्या वायफायवाला येईल, आज आलेला बघायला कुठून कशी वायर काय केबल हे करायची वगैरे बघायला आलेला. तीन दिवस झाले येतच आहे, अजून आला नाही, पण उद्या येतो बोला, नक्की उद्या येतो म्हणाला. तर मी म्हटलं ठीक आहे. तर आता बसलोय आम्ही, असंच टी व्ही बघत होतो. आणि ए पोरी बस झालं, जास्त गरम नको अनुष्का, हे हे ओत पहिलं पाणी झालं गरम, मी ओतते सोड, हे फक्त ओतून ठेव, बाकीचं मी करते. आणि खूप अनुष्का आता मोठी झाली आहे पोगू माझं, आणि काम खूप करते, खूप काम करते, खरंच काम करते अनुष्का. आणि काम केलं ना इतकं स्वच्छ करते काम, म्हणजे माझ्यासारखं मला पण केलं तर मग ते स्वच्छ करायचं, नाहीतर मग नाहीच करायचं असं आहे. मग वेळ का लागू दे कामाला, वेळ लागला तरी चालेल पण स्वच्छ काम करायचं. अनुष्का पण तशीच आहे. तर चला खूप लेट झालाय आणि आता आम्ही झोपतो आणि उद्या सकाळी भेटतो, कारण खूप लेट झालाय आता.
आणि इथे ना ह्या रूम मध्ये थोडं गार लागतंय, थंड हवा लागते, थंड. काय माहिती किती चॅप्टर पोरगी आहे. मी म्हटलं ना माझं पोर माझ्यासाठी पाणी तापवत आहे, म्हणजे गरम करायला गेली आणि स्वतः स्टीम घेण्यासाठी.
अगं तुझ्यासाठी तापवत होती.
आता नाही करायचे चल, म्हणजे चेहऱ्या चेहऱ्याला स्टीम घेण्यासाठी हिने जाऊन गरम पाणी करत होती ती स्वतः, म्हणजे स्वतःला पाहिजे होतं तिला.
तिला पाहिजे होतं म्हणून.
किती चाप्टर, किती चाप्टर पोरगी आहे, चाप्टर.
मी नाही नाही
चल आता चल, बस झाला आता, नको ते वेस्ट होणार पाणी. चल,
वेस्ट होणार.
आलेला घाम आलेला तुझ्या चेहऱ्यावरती आलेला.
हा नव्हता.
किती नाटक आहे होईल.
जा.
म्हटलं माझं पोर माझं करत आहे माझ्यासाठी, पण चाप्टर आहे.
उद्या सकाळी घेते.
चल, गुड आफ्टरनून फ्रेंड्स.
लाईट कशी करेल?
तर दुपार झाली आहे, दुसरा दिवस आहे आणि तुम्ही अवतार बघू शकता.
अजून लाईट नाही आली.
लाईट आमची गेली आहे सकाळपासून, अजूनही आलेली नाही आहे. त्याच्यामुळे कामं सगळी थांबली आहेत आमची, काहीच केलेलं नाही आहे, थोडंफार होत आहे जितकं.
उजेड सगळीकडे येतोय पण काम करत नाहीये.
तर लाईट कधी येतो, लाईटीची वाट बघते. आता वाजले तीन, तीन वाजायला आलेत आणि तरी लाईट आलेली नाही आहे आणि आता गडगडतंय, तर पाऊस पडायची शक्यता आहे.
आ,
आता पाऊस पडू शकतो, त्याच्यामुळे सकाळपासून ऊन होतं पण आता पाऊस पडतोय, तर त्याच्यामुळे काय माहिती नाही लाईट येईल नाही येईल, बघूया आपण, वाट बघूया आणि नंतर परत भेटूया लाईट आल्यानंतर.
ऊन पण पडतंय, पाऊस. Okay bye.
बाय. सु दिसतंय वातावरण कसं झालंय हे बघा. पाऊस येईल बहुतेक, असंच आहे सकाळपासून. आवाज येतोय का? गडगडत आहे. पाऊस पडेल थोडा वेळ, जास्त नाही पडत पाऊस, थोडाच पडतो. तर आता मी विचार केलेला अनुष्का आणि मी काम करू दोघी, तर लगेच पळाली आंघोळी. किती चाप्टर पोरगी असेल. म्हटलं आपण दोघी काम करूया, लगेच बाथरूममध्ये पळाली. आणि हे दाखवते तुम्हाला, हे असं लावलंय त्यांनी वायफाय, पण ना ते असं पडलं इथे, हे लावलं होतं त्यांनी चिकट टेप, हे काढून आई शपथ काढूनच टाकते, ते ओरडतील परत. त्यांच्या भिंतीला काय झालं ना, डाग वगैरे पडला तर ओरडतील ते. ओनरने सांगितले की त्यांनी हे नाही करायचं, खिळे वगैरे. ते कसं निघणार माहिती नाही. अनुष्का हे कसं निघणार आहे बघ, डाग पडले इथे भिंतीला.
I don't know.
ये ना काढ ना ते. डबल चिकट टेप लावलेली त्यांनी, डबल टेप, पण ती राहिलं नाही, हे पडलं, माहिती नाही त्याचं वेट.
थांब थांब नको.
काढ काढ, निघेल ते बहुतेक,
नाही निघत.
निघेल निघेल ते ह्याच्याने काढ, ते याच्याने काढायला लागेल, कारण ना
स्पॉन्ज.
ते मा ओनर आहेत ना, त्यांनी सांगितलंय आम्हाला की खिळे वगैरे नाही ठोकायचे. मग आता एक गोष्ट ही पण आहे, खिळे नाही ठोकले तर कसं काय होणार.
दारू.
आता रॅकला भांड्याच्या तर खिळे ठोकलेत मी, पण आता कपडे सुकत घालायचा मोठा प्रॉब्लेम आहे. ही तुम्हाला गॅ गॅलरी आहे ना बाहेर, त्याच्यावरती घालायला पाहिजे, पण त्याच्यावरती किती कपडे बसणार, जास्त नाही बसू शकत ना, थोडेफार बसू शकतात. मग आता खिळे ठोकायला लागणार, खिळे तर ठोकायला ते नाही परमिशन आहे त्यांनी दिली आहे. मग आपल्याला ते स्टँड आणावं लागणार कपड्याचं. माझ्याकडे होतं पण ते तुटलेलं फुटलेलं होतं आणि तिकडे ते खूप स्पेस कमी होता आणि त्याच्या ते खूप जागा खायचं, जागा म्हणजे खायचं नाही, जागा कमी व्हायची, ते खूप गॅलरी पण छोटी होती ना, ते बसलं तर आम्हाला असं असं उभं राहायला लागायचं. त्याच्यामुळे बघूया आता हिने काढलंय बघा, काय घंटा काढली नाही. चला तर आपण भेटूया नंतर, थोड्या वेळानंतर. इथे मस्त येतो ब्राईटनेस. कॅमेरा एक घ्यायला हवा, कॅमेरा स्टँड घ्याव घ्यायला हवा. सॉरी कॅमेरा नाही म्हणत, कॅमेरा स्टँड. आणि इग्नोर करा माझ्या याच्याकडे. मला ना मेहंदी लावायची आहे, ती हिना मेहंदी असते ना, त्याच्यामध्ये अंड वगैरे टाकून घरी लावायचा विचार करते, कारण पार्लरमध्ये खूप पैसे घेतात जास्त, त्याच्यामुळे आपल्याकडे पैसा हाय नाही जास्त इतका उधळायला, त्यामुळे आपणच लावायचं घरी आणून. चला.